सर, आज भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही पक्ष प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
सगळ्यांना नमस्कार आणि जय महाराष्ट्र. मी बालपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना चित्रपट सेनेबरोबर आणि माननीय राजसाहेबांबरोबर गेली वीस वर्ष काम करत होतो. आत्ता बदललेली राजकीय परिस्थिती आणि ही सगळे बघता कलाकारांना, मराठी सिनेमाला, मराठी कलाकारांना न्याय देण्यासाठी म्हणून आणि कुठेतरी माझ्यावरती असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार हे मला खुणावत होते, म्हणून आज मी जाहीररित्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी ज्या पद कणखरपणे देश चालवत आहेत, त्याचप्रमाणे आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी असलेले कलाकार, मराठी असलेले सिनेमा कलाकार, मराठी सिनेमा आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या का ज्या काही अडचणी असतील त्या राज्य शासन आणि केंद्राच्या माध्यमातून माझा सोडवण्याचा प्रयत्न असेल आणि या निमित्तानं मुख्य प्रवाहामध्ये काम करून जसं संघामध्ये सर्वत्र मानलं जातं की राष्ट्र प्रथम, देश हा सर्वोच्च ठिकाणी ठेवून काम केलं जातं, त्याच तत्वावरती आज विश्वास ठेवून मी माझ्या सर्व मित्रांसह इथं प्रवेश करतोय.
मात्र तुम्ही ज्यावेळेस खरं तर हा पक्षप्रवेश करतायत, मात्र तुम्ही संघाच्या कार्यालयामध्ये गेला, संघाच्या युनिफॉर्म मध्ये तुमचे जेव्हा फोटो सगळे बाहेर आले, त्यानंतर खरं तर राज ठाकरेंनी तुम्हाला बैठकी सुनावला, त्यानंतर तुम्ही बाहेर पडला, अशी देखील चर्चा झाली. काय नेमकं ते झालं?
नाही, कसं आहे सर की मी संघाचा स्वयंसेवक आहे हे मी कधीच लपवलेलं नाही आणि मी माननीय राजसाहेबांबरोबर गेली बावीस वर्ष काम करतोय. सोशल मीडिया आता पंधरा वर्ष आले, त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक दसऱ्याच्या संचलनाचा माझा फोटो असेल, कारण कुठल्याही बाकी उत्सवाचा संबंध येत नाही. परंतु राजसाहेबांनी सुनावलं वगैरे असं नाही, कारण ते कुटुंब प्रमुख आहेत आणि राजसाहेब हे खूप मोठे आहेत, त्यामुळे त्यांनी काही बोललं तरी एक कुटुंब प्रमुख या नात्याने आम्ही तेवढंच खिलाडू वृत्तीनं ते घेतो. प्रश्न असा आहे की संघ, राष्ट्रीय सेवक संघ हा माझ्या संस्काराचा भाग आहे. कुठंतरी सगळे परत बदलत असलेले या सगळ्या परिस्थितीत मला असं वाटलं की आता आपण काहीही झालं तरी आपण आपल्या विचारासोबत राहिलं पाहिजे, म्हणून इथे.
म्हणजे तिथे विचारात घेतलं जात नव्हतं असं म्हणायचं का पदाधिकाऱ्यांना, तुम्हाला सगळ्यांना?
नाही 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 असं काही विचारात घेतलं जात नव्हतं, असे काही माझी कुठलीच तक्रार नाही.
राज ठाकरे हे कलाकारांसाठी न्याय साठी ते सातत्यानं पुढे येत आहेत आणि मराठी इंडस्ट्रीमधले जे कलाकार आहेत ते राज ठाकरे यांचं नाव करतायत.
पण मराठी मराठी कलाकार
तुम्ही बावीस वर्षापासून राज ठाकरे यांच्यासोबत आहात. काय असं कारण आलं की ते त्यांना सोडून वाटलं?
नाही सर, परत परत एक सांगतो की प्रश्न संस्काराचा आहे आणि तत्वाचा आहे. संघ हा माझा संस्कार आहे आणि मी राष्ट्रप्रथम या तत्वावर चालणारा माणूस आहे. कुठंतरी आज माझा संस्कार, मला संस्काराने माझ्या सांगितलं की तू तुझ्या विचारांसोबतच असलं पाहिजेस म्हणून आहे. बाकी माझे
राज ठाकरेंनी विचार सोडले
म्हणजे बा- बावीस तुम्ही सांगताय
नाही, मी नाही, अहो इतक्या मोठ्या साहेबांवरती बोलणे इतकी माझी कुवत नाही, त्यामुळे मी त्यांच्यावर नाही बोलू शकत.
हे मात्र तुम्ही सांगतात की इतक्या वर्षापासून त्यांच्यासोबत काम करत होतो, मात्र नेमकं काय अडथळा आला?
नाही, अडथळा काहीच आला नाही. मला असं वाटलं की मराठी कलाकार, मराठी सिनेमा यांना जर का मदत करायची असेल तर त्याच्यासाठी थोडंसं व्यापक असलं पाहिजे. आणि जसं की आता पाहतो की आपण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी युती सरकार आहे, तसंच देशात आहे. मला असं वाटलं की या माध्यमातून मी या महाराष्ट्रातल्या मराठी कलाकारांसाठी अजून जास्त चांगलं काम करू शकतो.
म्हणजे सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे म्हणून तुम्ही जॉईन केलंय की
म्हणजे काम करण्यासाठी काम म्हणजे काम करण्यासाठी नाही नाही
सॉरी,
सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे म्हणून तुम्ही जॉईन केलंय की
मी भारतीय
नाही नाही, काम करण्यासाठी काम करण्यासाठी सरकार बरोबर असायला पाहिजे म्हणून तुम्ही हा निर्णय घेतलाय
काम करण्यासाठी तुम्ही म्हणताय?
नाही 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 असं नाही, कारण ते प्रभावीपणे आता काम करतात संपूर्ण देश आणि राज्यामध्ये.
का?
शेवटी एक लक्षात घ्या, कलाकारांच्या पाठीशी जो उभा राहतो तो कलाकारांचा. जसं तुम्ही माननीय राजसाहेबांबद्दल बोलले, ते कायमच कलाकारांच्या मागे उभं राहतात, मराठी कलाकारांच्या मागे उभं राहतात. त्यामुळे फक्त त्याला व्यापक स्वरूप, जसं की आता फक्त कलाकार म्हणजे पडद्यावर काम करणारे कलाकार नसतात, हजारोंच्या संख्येनं बॅकस्टेजला काम करणारे कलाकार आहेत, त्यांच्या अनंत अडचणी आहेत आणि त्या अडचणी कुठेतरी सोडवण्यासाठी तुम्हाला राजदरबारी हे जावंच लागतं, तुम्हाला त्या सिस्टीमचा भाग असावा लागतं, त्या सिस्टीमचा तुम्हाला कुठे ना कुठेतरी त्या कलाकारांसाठी मदत करताना उपयोग होतो. म्हणून
काय अजेंडा घेऊन आला तुम्ही इथं भारतीय जनता
मनसेमध्ये तुम्हाला मनसेमध्ये तुम्हाला पद होतं, आता भाजपाकडून काही जबाबदारी देण्यात आलेली आहे का काही?
राष्ट्रप्रथम. नाही सर, आता फक्त प्रवाहात आलोय, आता पुढे बघू. धन्यवाद.
Thank you.
Party?